जय महाराष्ट्र मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आपल्याला माहीतच आहे, येत्या 9 नोव्हेंबरला महाराष्ट्रातील सर्वात मोठं इतिहासात नोंद राहण्यासारखं मैदान पार पडणार आहे. त्या मैदानात राहुल भैया आडोली कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह मथुर यांचा पैरा फिक्स झालेला आहे. तर तो पैरा कोणासोबत आहे हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. व्हिडिओ चालू करण्याआधी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून घ्या. तर येणाऱ्या भव्यदिव्य श्रीनाथ केसरी मैदान एक बैल एक आदत व एक बैल एक दुसा या मैदानात बिनजोडचा बादशाह मथुर 1001 याचा पैरा फिक्स झालेला आहे. तुम्हाला जर पैरा माहीत असेल तर कमेंट करा आणि माहीत नसेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून माहीत करून घ्या. तर राहुल भाई कल्याण आडोली यांचा वेगाचा बादशाह मथुर, बिनजोडचा बादशाह भारत केसरी मथुर हा शाकीरभाईचा राजासोबत पळणार आहे. शाकीरभाईंचा राजा आताच नवीन मालकाजवळ गेला, 82 लाखाची रेकॉर्ड ब्रेक खरेदी करून. तर राहुल भाईंचा मथुर आणि शाकीरभाईचा राजा, तर तुम्हाला काय वाटते, कसा स्पीड लागेल या गाडीला, नक्की कळवा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, पुन्हा एकदा बिनजोडचा बादशाह मथुर आणि शाकीरभाईंचा राजा फॉर्च्युनर घेऊन जाणार का? कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि राहुल भैयाच्या दावणीतील नवीन हिरा सर्जा 1001 हा कोणासोबत पळणार आहे, माहीत असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या माहिती तर सर्जा 1001 हा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल 8181चा भाऊ सिकंदर 8181 याच्यासोबत पळताना दिसू शकते. हा संभवित पायरा आहे, फिक्स आहे की नाही माहीत नाही, पण संभवित आहे. आणि व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.